कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात मी गेले 2 ते अडीच दशके कार्यरत आहे. संघर्ष हा राजकारणाचा भाग आहे. कधी सगळे सोबत असतात तर कधी मी एकटा राहतो, पण आता एकटा आहे तर तुम्ही माझ्यासोबत आहात ना, अशी भावनिक साथ काँग्रेसचे नेते आणि आमदार satej patil यांनी अलीकडील एका बैठकीत घातली. हे बोलताना त्यांच्या चेहऱ्यावरून आत्मपरीक्षणाची आणि दुःखाची जाणीव स्पष्ट दिसत होती. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात एकेकाळी satej patil हे सर्वे सर्वा होते. काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्यात सत्ता मिळवली, विरोधकांना घाम फोडला आणि सहकार क्षेत्रात मोठं वर्चस्व निर्माण केलं. मात्र अलीकडच्या काळात त्यांच्या आजूबाजूचे सहकारी दूर गेले. सहकार चळवळीतला गोकुळ दूध संघही हातातून गेला आणि पाटील एकाकी झाले. गडहिंग्लजमधील काँग्रेसच्या कार्यकर्ती आणि गोकुळ संचालिका अंजना रेडेकर यांच्या घरी नुकतीच नोंदणीकृत दूध संस्थाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. याच बैठकीत satej patil यांनी आपल्या एकटेपणाची भावना व्यक्त केली. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की अनेक सहकारी, स्थानिक नेते, आमदार हे सर्वजण त्यांच्यापासून दूर गेले आहेत. गोकुळमध्येही अनेक जण सोबत राहिले नाहीत, तरीही जनता माझ्या पाठीशी आहे आणि मी महाविकास आघाडीसोबत निवडणुकीत उतरणार आहे, अशी भूमिका त्यांनी घेतली. त्यांच्या या भावनिक भाषणावर प्रतिक्रिया देताना राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सतेज पाटलांना चिमटा काढला. गोकुळ किंवा विधान परिषदेच्या निवडणुकीत एकटा पडलो असं म्हणणं म्हणजे जनतेचा आत्मविश्वास ढासळतो. लढाई करायची असेल तर मी जिंकणारच अशी भूमिका घ्यायला हवी, असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलं. satej patil आणि dhananjay mahadik यांचं नातंही कोल्हापूरच्या राजकारणात अनेक वळण घेत गेलं. 2014 मध्ये दोघंही एकत्र आले होते आणि मोदी लाटेमध्ये देखील महाडिक विजयी झाले. पण त्यानंतर महाडिक बंधूचा सतेज पाटलांविरोधात राजकीय डाव सुरू झाला. अमल महाडिक यांनी कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात सतेज पाटलांविरोधात उभं राहत त्यांचा पराभव केला. हा पराभव satej patil यांच्यासाठी मोठा धक्का होता, पण त्यांनी तो पचवून पुढची लढाई अधिक जोमाने लढली. या पराभवानंतर पाटील यांनी हसन मुश्रीफ यांच्यासोबत हातमिळवणी करून महाडिक गटाच्या विरोधकांना एकत्र आणले. त्यानंतर महादेवराव महाडिक यांची आमदारकी हिसकावून घेत त्यांनी जोरदार पुनरागमन केलं. 2019च्या लोकसभा निवडणुकीत satej patil यांनी congress विरुद्ध जाऊन शिवसेनेच्या संजय मंडलिक यांना पाठिंबा देत महाडिकांचा पराभव घडवून आणला. पुढच्या विधानसभा निवडणुकीत अमल महाडिक देखील हरले आणि सतेज पाटलांनी गोकुळ दूध संघाचा ताबा देखील मिळवला. एकेकाळी कोल्हापूर जिल्ह्यात सतेज पाटलांचं एक छत्री राज्य होतं. काँग्रेसचे 4 आमदार निवडून आले, जिल्हा बँकेत सत्ता मिळाली, गोकुळमध्ये त्यांचा दबदबा निर्माण झाला. ते केवळ congress पुरतेच नव्हते तर महाविकास आघाडीतील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनाही ते एकत्र ठेवू शकत होते. त्यावेळी अनेकांनी त्यांना कोल्हापूरच्या राजकारणाचा किंग मेकर मानलं होतं. मात्र 2022 मध्ये राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि राजकीय पटलावर मोठा बदल झाला.
गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सतेज पाटलांना आपल्या माजी सहकाऱ्यांविरोधात प्रचार करावा लागला. आबिटकर, नरके, यड्रावकर, कोरे, मंडलिक या सर्वांशी त्यांचं मतभेद उघड झालं आणि निकाल लागल्यावर या सर्व जागांवर सतेज पाटलांना पराभव पत्करावा लागला. त्यांच्या विरोधात प्रचार केल्यामुळे अनेक आमदार आणि माजी खासदार त्यांच्यावर नाराज झाले. त्यामुळे आता कोल्हापूर जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सर्वच विरोधक पुन्हा एकत्र झाले आहेत. आणि आश्चर्य म्हणजे कधी कट्टर विरोधक असलेले dhananjay mahadik देखील या विरोधी गटात सामील झाले आहेत. आज satej patil यांच्यासोबत मोजके चेहरे उरले आहेत. समरजित घाटगे, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, मात्र हे नेते देखील जिल्ह्यात फारसे सक्रिय दिसत नाहीत. त्यामुळे राजकीय दृष्टीने satej patil हे एकटे पडलेत ही जाणीव त्यांच्या मनाला टोचू लागली आहे. satej patil यांचं राजकीय आयुष्य संघर्षमय आणि प्रेरणादायी राहिलं आहे. पराभवावर मात करून पुन्हा उभं राहणं, नवे युतीबंध रचणं, सत्ता मिळवणं हे त्यांचं बलस्थान राहिलं आहे. मात्र राजकारणात केवळ यश आणि प्रभाव टिकवणं पुरेसं नाही, तर नातेसंबंध, सामंजस्य आणि वेळेवर योग्य भूमिका घेणंही तेवढंच गरजेचं असतं. आज satej patil एकटे असले तरी लोकशाहीच्या रंगमंचावर त्यांना पुन्हा यश मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे. जनता खरंच जर त्यांच्या पाठीशी असेल तर satej patil पुन्हा उभे राहतील हे निश्चित. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.